उठ उठ रे माळी दादा, बैल झुप रे राटाला, पाणी जाऊ दे पाटाला. सुपारीच्या बेटाला, एवढ्या सुपाऱ्या कशाला? गणपतीच्या पूजेला, गौराईच्या वंशाला. उठ उठ रे माळी दादा, बैल झुप रे राटाला, पाणी जाऊ दे पाटाला. खारकीच्या बेटाला, एवढ्या खारका कशाला? गणपतीच्या पूजेला, गौराईच्या वंशाला. उठ उठ रे माळी दादा, बैल झुप रे राटाला, पाणी जाऊ दे पाटाला. हळकुंडाच्या बेटाला, एवढी हळकुंड कशाला? गणपतीच्या पूजेला, गौराईच्या वंशाला. उठ उठ रे माळी दादा, बैल झुप रे राटाला, पाणी जाऊ दे पाटाला. नारळाच्या बेटाला, एवढे नारळ कशाला? गणपतीच्या पूजेला, गौराईच्या वंशाला. उठ उठ रे माळी दादा, बैल झुप रे राटाला, पाणी जाऊ दे पाटाला. बदामाच्या बेटाला, एवढे बदाम कशाला? गणपतीच्या पूजेला, गौराईच्या वंशाला. एवढे बदाम कशाला? गणपतीच्या पूजेला, गौराईच्या वंशाला.